ग्राहकांना निकृष्ट सेवा देत फसवणूक करणाऱ्या ओला कंपनीविरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेनं 2 दिवसांपूर्वी तीव्र आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनानंतर ओला कंपनीनं उद्यमनगर इथल्या गोदामातून संपूर्ण ट्रक भरून ओला गाड्यांचे स्पेअर पार्ट्स कोल्हापुरातून पळवण्याचा प्रयत्न केला असता मनसे वाहतूक सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि संतप्त ओला ग्राहकांनी तो ट्रक जागेवरच पकडला.
ग्राहकांना निकृष्ट सेवा देत फसवणूक करणाऱ्या ओला कंपनीचा रात्रीच्या अंधारात स्पेअर्स पार्ट गायब करण्याचा प्रयत्न होता. हा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं उद्यमनगर परिसरात धाव घेतली आणि ट्रक अडवला. यावेळी संतप्त झालेल्या कोल्हापूर शहरातील ओला ग्राहकांनीही मनसे कार्यकर्त्यांसोबत येऊन कंपनीच्या धोरणांविरुद्ध तीव्र निषेध व्यक्त केलाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू जाधव यांनी ओला कंपनीचा तीव्र शब्दात धिक्कार केला. जोपर्यंत सर्व ग्राहकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. या घटनेनंतर उद्यमनगर परिसर जाहीर निषेधाच्या घोषणांनी दणाणून गेला. मनसे वाहतूक सेनेनं ओला कंपनीच्या या फसवणुकीच्या भूमिकेविरुद्ध आपला संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय.